जादू तुझा स्वॅग ओजी एक नंबर शंभर शंभर पै नंबर तुझी कंबर शेकी हाय किती पाहिजे ते घे.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका नवीन Trending मराठी गाण्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, जे काही सखी नवीन मराठी गाणं Trending चालू आहे याच्यावरती हा व्हिडिओ होणार आहे. आणि व्हिडिओ सर्व मुलं मुली दोघांसाठी, कपलसाठी पण हा व्हिडिओ खूप छान आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल मी यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये आणि बीटमार्क लिंक आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. ठीक आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तर तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल फ्रीमध्ये दिलं जातं. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला डी एम करू शकता, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर चला आता मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वात आधी जे काही आपल्या alight motion आहे याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि जे पण मी तुम्हाला बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट बनवून दिलेले तर ते इथून इम्पोर्ट करून घ्यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, हे दोन हे दोन तुम्हाला बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट मी दिलेले आहे. ठीक आहे, आता काय करायचे, यांच्यामध्ये मी तुम्हाला खूप सारे ग्रुप वगैरे आधीपासून लावून दिलेले आहे. ठीक आहे, आधी काय करायचं, आधी तुम्ही जो काही आपला ग्रुप वन आहे पहिला बघू शकता वाला, तर याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला लॅरिक्स वगैरे सगळं मी तुम्हाला इथं लेअर लावून दिलेले, तर लॅरिक्स वगैरे मी तुम्हाला टाईप करून दिलेले, तर फक्त तुम्हाला तुमचा फोटो रि रिप्लेस करायचे. आणि त्याआधी काय करायचे, आता कोणता एका या फॉन्टवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचे, वरती फॉन्ट दिसतील यांच्यावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करायचे, इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करायचे आणि इथून जो काही आपला जिपलचा फोल्डर आहे तर इथून तुम्ही सिलेक्ट करायचे त्या फोल्डरला. आणि इथे मी तुम्हाला दोन फॉन्ट दिलेले, एक इमोजी फॉन्ट आहे आणि एक आपला याचा फॉन्ट आहे. ठीक आहे, याचा ले लेअरचा फॉन्ट आहे. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचे, एका फॉन्टवरती क्लिक करून अशा प्रकारे इथून तुम्ही ते फॉन्ट इम्पोर्ट करून घ्यायचे. ठीक आहे, तुम्ही दोघं फॉन्ट इथून इम्पोर्ट करून घ्या, त्यानंतर ऑटोमॅटिक इथे हे फॉन्ट चेंज होऊन जातील. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, आता जो काही आपला फोटो आहे तर या मेन फोटोवरती क्लिक करायचे आणि इथं बघू शकता फोटो दिलेले आहे, याच्यावरती क्लिक करायचे, कलर फील्डमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे, इथून तुम्ही तुमचा फोटो चेंज करून घ्यायचे. जसे की इथून आता मी दुसरा फोटो घेतो, तर अशा प्रकारे फोटो घ्यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून फोटो इथून चेंज करून घ्यायचे आणि फोटोला तुम्ही वरती बाजूला तुम्हाला ज्या ठिकाणी लावायचं असेल तर ते तर तुम्ही घेऊन घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून झूम वगैरे पण तुम्ही करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो जेवढेही मी तुम्हाला सुरुवातीला तीन ग्रुप दिलेले तर हे तिघं ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी आधी हे तिघं ग्रुपमध्ये सर्व फोटो इथून रिप्लेस करून घेतो. तर मित्रांनो इथं बघू शकता सुरुवातीचे तिघं ग्रुपमध्ये मी फोटो रिप्लेस करून घेतलेले. जर तुम्हाला बॅकग्राऊंडला पण तुम्हाला फोटो लावायचे असेल तर सुरुवातीला याच्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये येऊन इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे. जसं की तुम्ही समजा हाच फोटो इथून मी डबल घेतलेला अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि डायरेक्ट अशा प्रकारे जो काही आपला सात पॉईंट सोळा सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे. इथंपर्यंत या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथं ओढून घ्यायचे. फोटोला अशा प्रकारे जे काही उज-, उजव्या साईडला खाली जागा असेल तर इथून क्लिक करून हे तिघं ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. फक्त ग्रुपच्या खाली घ्यायचे. फोटोवरती क्लिक करून तीन नंबर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला झूम करून घ्यायचे. जेवढं तुम्हाला झूम करायचं असेल तेवढं. एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथं वर, वरती खाली ॲडजस्ट करून लावून घ्यायचे आणि ब्लेंडिंगमध्ये येऊन ऑपॅसिटी यायची कमी करून घ्यायची, तीस ते चाळीसपर्यंत कमी करून घ्यायची आणि ओके करून घ्यायचे. बघू शकता बॅकग्राऊंडला इथं आपला फोटो लागून गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही बॅकग्राऊंडला पण फोटो इथून लावू शकता. त्यानंतर पुढे पण इथं तुम्हाला, अं, हे तीन ग्रुप आणि वरती एक लॅरिक ग्रुप दिसेल. हा लॅरिकचा ग्रुप आहे, हा जसा आहे तसा राहू द्या, ठीक आहे. खालचे जे काही छोटे छोटे ग्रुप आहे तर यांच्यामध्ये तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. सिंपल या ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचा आहे कोणता एक, ठीक आहे. तर कोणताही मी इथून फोटो घेऊन घेतो. तर समजा इथून हा फोटो घेतलेला अशा प्रकारे फोटो घ्यायचे, फोटोच्या लेअर अशी इथेपर्यंत कमी करायचे, पुन्हा शेवटी फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला ह्या रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. फोटोवरती क्लिक करून फोटोला इथं बराबर इथं ॲडजस्ट करून इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. सेम अशा प्रकारे सेम अशा प्रकारे जे काही पुढचे आपले हे दोन ग्रुप आहे बघू शकता हे वाले, सेम अशा प्रकारे तो जो फोटो आपण लावलेला आहे सेम तशा प्रकारे पुढे हे तीन ग्रुप म्हणजे सॉरी हे दोन ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर आम्ही पटापट यांच्यामध्ये फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता हे तिघं ग्रुपमध्ये मी इथून फोटो लावून घेतलेले. त्यानंतर शेवटीपर्यंत जेवढे आपले सर्व बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. सिम्पली आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे, दहा पण एक सेकंदावरती प्लसचा बटनवर क्लिक करून मीडियामध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. समजा इथून अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवर तुम्ही फोटोचा पुढचा भाग कट करून टाकायचे, पुन्हा दुसरा फोटो घ्यायचे आणि अशा प्रकारे फोटो घ्यायचे. जर फोटोचे साईज कमी असेल तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटो तुम्हाला जेवढं झूम करायचं असेल तेवढं झूम करून इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. अं, पुन्हा पो-, पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करून घ्या. सेम अशा प्रकारे शेवटीपर्यंत तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मी पटापट आता शेवटीपर्यंत हे सर्व फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता इथं बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी इथून फोटो लावून घेतलेले. त्यानंतर पुन्हा काय करायचं आहे, तुम्ही आपला जो काही, अं, सात पॉईंट सोळा सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्या पुढे यायचं आपला, अं, दहा पॉईंट एक सेकंदाचा बीटमार्कवरती, ठीक आहे. नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामधून तुम्ही इथून एक इमोजीची पेंजी घेऊन घ्यायची, शेवटीपर्यंत हे पेंजीला ओढून घ्यायचे आणि पेंजीला वरती कोपऱ्याला कुठेही तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. जिथं तुम्हाला बरोबर वाटेल तिथं तुम्ही लावून घ्यायचे आणि ओके करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे जर पेंजीला तुम्हाला इथंपर्यंत लावायचं असेल म्हणजे इथून लावायचं असेल सात सेकंदापासून तर इथंपर्यंत पेंजीला तुम्ही ह्या आयकॉनवरती क्लिक करून ओढू शकता आणि इथून अशा पद्धतीने लावू शकता. ठीक आहे, जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही लावून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आपल्या पुढच्या फोटोंना आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे, त्यासाठी बॅक यायचे, आपला दोन नंबरचा इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायची. तर आपल्या एका फोटोवरती इफेक्ट दिलेली मी याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि अशा प्रकारे आपला जो काही दहा पॉईंट एक सेकंदावरती बीटमार्क आहे तर येथे यायचे. आता शेवटी इथून तर शेवटीपर्यंत जेवढेही फोटो असतील सर्व फोटोंना हा जे इफेक्ट तुम्ही पेस्ट करायचा. सिम्पल फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. अशा प्रकारे शेवटीपर्यंत जेवढे आपले सर्व फोटो आहे तर यांना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून देतो. तर मित्रांनो आता बघू शकता इथं जेवढे सर्व फोटो होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे. त्यानंतर आता बघू शकता आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेले आहे. सिम्पलवरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी इथून व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची रिस्क तुम्ही फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता किंवा तुम्ही मला इंस्टाग्राम पेजला डायरेक्टली डी एम करून सांगू शकता. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.